शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. संगमनेर तालुक्यातील बहुतांश गावांना आज अवकाळी पावसाचा फटका बसलाय. काढणीसाठी आलेला उन्हाळी कांदा, त्याचबरोबर डाळिंब आणि कांद्याचं बियाणं तयार करणाऱ्या शेतकऱ्यांना या अवकाळी पावसामुळे मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागलंय. दुपारी चार वाजता विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस झाला, तर काही ठिकाणी गारा पडल्यामुळे शेतकऱ्यांची मोठी तारांबळ उडाली. ऐन उन्हाळ्यामध्ये हा अवकाळी पाऊस पडलाय, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. संगमनेर तालुक्याच्या पठार भागात या अवकाळी पावसानं हजेरी लावली, तर काढलेले कांदे झाकण्यासाठी शेतकऱ्यांची मोठी धावपळ झाली. ऐन उन्हाळ्यामध्ये हा अवकाळी पाऊस पडल्यामुळे उकाड्यात देखील मोठी वाढ होणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.